नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. बऱ्याच विद्यार्थी मित्राचा प्रश्न असा होता की Sasoon Hospital भरतीला फॉर्म किती आले, कट ऑफ किती लागणार, असे वेगवेगळे प्रश्न होते. तर आपण सुरुवातीला स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. तीनशे चोपन्न जागासाठी भरती निघाली होती, त्याच्यामध्ये एकोणतीस ऑगस्ट पर्यंत एकोणीस हजार प्लस फॉर्म आले होते आणि एकतीस ऑगस्ट ही लास्ट डेट होती, त्याच्यामध्ये थर्टी म्हणजे तीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. ओके, अशा प्रकारे तीस ते पस्तीस हजाराचा फॉर्मची संख्या आलेली आहे माझ्या अंदाजे आपल्या मिळालेल्या माहितीनुसार. आता दुसरा प्रश्न असा आहे की कट ऑफ किती लागेल. कट ऑफचं ही ग्रुप डीची म्हणजे गट डीची परीक्षा असल्यामुळे याला सरासरी एका जागेसाठी शंभर म्हणजे ऐंशी ते एकशे वीस जागा कॉम्प्युटर म्हणून आपल्या अंदाजानुसार आहेत. म्हणजेच सहसा तीस ते चाळीस हजार जे काही आपली फॉर्म संख्या आलेली आहे त्याच्यामध्ये कट ऑफ एक जर ॲव्हरेज काढलं त्याचं तर ओबीसी, एस सी आणि ओपन कॅटेगरीसाठी ओपन कॅटेगरीसाठी साधारणतः सत्तर ते पंच्याहत्तर पर्सेंट चा कट ऑफ लागू शकतो. दुसरं आहे O B C, S C, S T यासाठी पासष्ट ते सत्तरचा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. ओके, आता पुढील प्रक्रिया काय आहे? आता कट ऑफ झाला, किती अर्ज आले ते पण झालं. आता लेखी परीक्षेचे लवकरच अपडेट आपल्या अधिकृत वेबसाईटवर येणार आहे, त्यामुळे त्याच्यावरती तुम्ही स्टे ऑन राहा, जेणेकरून तुम्हाला अपडेट येईल आणि पुढील परीक्षेसाठी सोपा सोयीस्कर मार्ग जाईल. आता दुसरं याच्यामध्ये अभ्यासक्रम तेच आपला general math, G K, knowledge, Marathi grammar हे जो कन्सेप्ट आहे तो आहे. वेळ खूप कमी राहिलेला आहे, त्याच्यामुळे पटापट तयारी करा, जोरदार खसून तयारी करा. फॉर्मची अपडेट आलेली आहे, कट ऑफचं पण तुम्हाला सांगितलं आहे, म्हणून लवकर अभ्यास करा आणि तयारीला लागा. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, thank you.